राम राम भावांनो, आजचा जो व्हिडिओ आपण पाहत आहोत ते वाढत्या टेम्परेचरमुळे झाडाला जे सन बर्निंग होत आहे त्या संदर्भात आहे. हे 3 महिने आपल्याला बाग चांगली सांभाळावं लागते, मार्च, एप्रिल, मे. अशा प्रकारे आपण सन बर्निंगपासून वाचण्यासाठी Kaolin Powder चा स्प्रे घेत आहोत. हे मार्केटमध्ये एक 60 ते 98% भेटते. आपण जे मारतोय ते 98%वाले आहे. याचं प्रमाण एक 20 लिटर पाण्यात म्हणजे एका पंपाला पाठीवरच्या एक 2 ते 3 किलो घेतले तरी एक सफिशियंट आहे. वाढत्या टेम्परेचरपासून बागेचं संरक्षण करण्यासाठी एक 3 प्रकारे नियोजन करू शकतो. एक तर शेड नेट, पण हा जरा कॉस्टली असल्यामुळे शक्यतो सर्वत्र करत नाहीत, पण केलं तर तो बेटरच आहे. दुसरा म्हणजे आपण जो आत्ता पर्याय करत आहोत Kaolin Powder चा, तो चांगल्या प्रकारे स्प्रे घेतला तर त्याचा पण उत्तम प्रकारे रिझल्ट भेटतो. तर आपण योग्य वेळेत ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पान पूर्ण येलो होऊन ते डॅमेज होऊ शकतं.
अशा प्रकारे अधूनमधून पंप हलवला तर जे खालच्या तळाला जी पावडर साचलेली असते ते पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होते व झाडांवर चांगल्या प्रकारचा स्प्रे होतो.
जर आपण Kaolin Powder चे चांगल्या प्रकारे स्प्रे घेतले आणि चांगल्या प्रकारचा पांढऱ्या कलरचा जर लेअर आपल्या प्लांटवर झाला तर जी सनबर्निंगपासून जी आपल्याला हानी होते आपल्या प्लांटला ती हानी वाचते आणि आपण जास्तीत जास्ती एक 80% किंवा 90%पर्यंत सनबर्निंगपासून जी डॅमेज होती बाग ते आपण वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो. वाढत्या टेम्परेचरमुळे आपल्याला वारंवार निदान एक महिना दीड महिन्यात स्प्रे घेणे गरजेचे आहे. वाऱ्यामुळे म्हणा, थोडंफार पावसामुळे म्हणा, त्याच्यावरचा जो पांढऱ्या कलरचा लेअर आहे तो कमी होत आहे, त्याच्यामुळे सनबर्निंगचा आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. ते वाचवण्यासाठी एक थोडाफार लेअर आपल्याला कमी वाटला किंवा फिकट वाटला की त्याच्यावर एक लेअर घेणे गरजेचे आहे, कारण हेच मेपर्यंतच आपल्या बाग चांगल्या प्रकारे सांभाळणे गरजेचे आहे. आणि प्रत्येक पंप आपण भरताना ज्या बॅलरमध्ये आपण पावडर मिक्स केलेली असेल पाण्यात, ते दरवेळेस पंप घेताना ते पूर्णपणे हलवूनच मग पंप भरणे गरजेचे आहे. कारण आपण एक स्प्रे घेऊन दुसरा स्प्रे घेईपर्यंत त्यात जे पावडर असते ते खालच्या तळाला जाऊन बसते, त्यामुळे पूर्ण पाणी ढवळूनच ते पुन्हा पंपात भरणे गरजेचे आहे. आता ज्यावेळेस आपण दुसरा स्प्रे घेणार आहोत त्यावेळेस जो व्हिडिओ करणार आहोत त्यावेळेस Kaolin Powder पासून होणारे फायदे आणि परिणाम याविषयी थोडं बोलणार आहोत. तरी तोपर्यंत धन्यवाद, तुमचा सपोर्ट असाच कायम असू द्या.